भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांचे मुकुटमणी, थोर समाज सुधारक, तेजस्वी कवी आणि लेखक, आजच्या सामर्थ्यशाली आत्मनिर्भर भारताचे द्रष्टे भाष्यकार आणि लाखो करोडो राष्ट्रभक्त भारतीयांचं प्रेरणास्थान, अर्थात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अनादि मी अनंत मी अवध्य मी बला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. अतुल्य साहस, असीम राष्ट्रभक्ती, मृत्यूलाही न जुमानणारी प्रचंड ध्येयासक्ती, समुद्रालाही शरण आणणारी निर्भीडता, हजारो क्रांतिकारकांची प्रेरणा म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आज 28 मे म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती. सर्वप्रथम त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आणि आज आपण एका खास ठिकाणी आलेलो आहोत. दादरच्या छत्रपती शिवाजी पार्कच्या समोर स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक ही वास्तू दिमाखात उभी आहे. इथे आल्यावर एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि आज याच स्मारकाविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहे स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या कोषाध्यक्ष मंजिरी मराठे. नमस्कार ताई.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस खूप खास आहे, तर त्यानिमित्ताने या राष्ट्रीय स्मारकाविषयी आम्हाला जाणून घ्यायचंय.
1966मध्ये सावरकरांच्या आत्मार्पणानंतर सावरकरांचे जे अनुयायी होते ते एकत्र आले आणि स्मारकाची स्थापना झाली. त्यानंतर मग BMCने ही जागा दिली आणि स्मारक उभं राहिलं. सावरकरांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार हे स्मारकाचं मुख्य ध्येय आहे, उद्दिष्ट आहे आणि त्या दृष्टीने अनेक उपक्रम स्मारकामध्ये चालतात.
बऱ्याचदा काय होतं की एखादी वास्तू असते, तिथे वेगवेगळे उपक्रम चालतात, पण ते समाजात प्रत्येकापर्यंत पोहोचतातच असं नाही. तर या उपक्रमांविषयी आम्हाला जाणून घ्यायचंय.
नक्कीच. सावरकरांचा योगाभ्यास होता, प्रचंड योगाभ्यास होता आणि तसंच त्यांचे ज्येष्ठ बंधू गणेश दामोदर सावरकर त्यांचा पण योगाभ्यास होता. म्हणजे त्यांना तर समाधी अवस्थेपर्यंत त्यांनी त्यात प्रगती केलेली होती. आणि सावरकरांनी असं म्हटलंय की या योगाभ्यासामुळे आम्ही अंदमानातल्या छळाला पुरून उरलो आणि त्यामुळे इथे योग वर्ग चालतात सकाळच्या वेळी. त्याच्यानंतर सावरकरांनी सैनिकीकरणाचा पुरस्कार केला. ते स्वतः एअरगन चालवत होते, चालवायला शिकले होते लंडनमध्ये असताना. त्यामुळे ते छायाचित्र आपण इथे नक्की बघू शकतो. आणि सैनिकीकरणाचा त्यांनी पुरस्कार केला तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यामुळे त्यांचं सांगणं असं होतं की तुम्ही ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये शिरा, अनायसे तुम्हाला सैनिकी शिक्षण मिळेल आणि वेळ आली की बंदुकीची नळी कुठल्या दिशेला फिरवायची ते तुमच्या हाती असेल. आणि मला असं वाटतं की आत्ता सुद्धा आपण प्रत्येकाने रायफल चालवायला शिकणं हे अतिशय गरजेचं आहे. ज्या वेळेला देशाला गरज भासेल त्यावेळेला आपण बंदुका हातात असल्या तर त्या चालवता आल्या पाहिजेत. जर आपण प्रशिक्षण घेतलेलं असेल तर आपल्याला ते सहज शक्य होईल. आणि आत्ताची जी परिस्थिती आपण बघतो आहोत ती वेळ फारशी लांब नाही असं मला वाटतं. आणि हा ऑलिम्पिक क्रीडा प्रकार आहे, त्यामुळे खेळ म्हणून तुम्ही शिकू शकता. आणि त्या खेळाचे जसे अनेक फायदे असतात की तुमची एकाग्रता वाढते, अभ्यासामध्ये त्याचा तुम्हाला उपयोग होतो. तर असे अनेक उपक्रम आपल्या इथे चालतात, जसं धनुर्विद्या आहे, मुष्टियुद्ध आहे, तायक्वांदो आहे. तर हे सर्व प्रकार म्हणजे स्वसंरक्षणासाठी त्याची सुद्धा आज नितांत आवश्यकता आहे. त्यामुळे इथे जे उपक्रम चालतात ते सगळे सावरकरांच्या विचारांवर आधारित आहेत. आता सावरकरांनी अंदमानमध्ये असताना 6,000-6,500 ओळींचं काव्य लिहिलं. एकूण त्यांचं काव्य आहे 12,000-12,500 ओळींचं, पण त्यातले 6,000-6,500 ओळी त्यांनी अंदमानात लिहिल्या. तर आता तू जसं कविता म्हणालीस की अनादि मी अनंत मी, तर ह्यामधून सुद्धा त्यांच्या विचारांचा प्रसार होऊ शकतो. त्यामुळे त्याचे अनेक कार्यक्रम आपण करतो. शतजन्म शोधिताना हा एक कार्यक्रम आम्ही उभा केला. तर सावरकरांनी लावणी लिहिली आहे, तोपर्यंत सावरकरांनी लावणी लिहिली आहे किंवा भावगीत लिहिलंय. सकाळीच तू तोडीत असता जाई जुईच्या फुला, माडीवरुनी सुंदर कन्ये पाही आली मी तुला, अशी त्यांची भावगीतं आहेत, नाट्यगीतं आहेत. तर ही सगळी लोकांसमोर यावीत यासाठी शतजन्म शोधिताना या कार्यक्रमाची निर्मिती आपण केली आणि त्यामुळे अनेक कार्यक्रमांमध्ये आता ही गाणी गायली जातात. जसं जयदेव जयदेव जय जय शिवराया किंवा हे हिंदू नृसिंहा प्रभू शिवाजीराया. बऱ्याच जणांना हे सावरकरांचं गीत माहीत नव्हतं, आता त्याचा प्रसार प्रचार होतो आहे. त्यामुळे हेही एक प्रचाराचं अतिशय उत्तम साधन आहे. नृत्यामधून अनेक सावरकरांच्या गीतांवरती नृत्य सादर केली जातात, त्यामुळे त्यातूनही प्रचार केला जातो. संस्कृतचे वर्ग इथे चालवले जातात. UPSC MPSCचं प्रशिक्षण आपण इथे देतो. त्याच्यानंतर आपला एक लाईट अँड साऊंड शो आहे की सावरकरांचं जे कार्य आहे ते 40 मिनिटात तुमच्यासमोर उभं राहतं. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की देशातला हा पहिला व्यक्तिचित्रणात्मक आणि कायमस्वरूपी असा हा शो आहे. आणि सावरकरांनी आधुनिकीकरणाचा पुरस्कार केला, त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान वापरूनच हा शो आपण तयार केलेला आहे. स्वातंत्र्यवीर हा पावसामध्ये आता तो बंद असतो, पण एरवी शनिवार रविवार आपण तो दाखवतो आणि जास्तीत जास्त शाळेच्या मुलांनी तो पाहावा असा आपला प्रयत्न असतो.
न जाने कितने देशवासी उन निर्दयी शासकों की क्रूरता की भेंट चढ़ गए। गुलामी के काले दौर में खासकर अंग्रेज अपनी कुटिल नीतियों से हमारे देश पर राज करते रहे और हिंदुस्तान की संपन्नता को अपनी जेबों में भरते रहे। अंग्रेजों की गुलामी की बेड़ियों में बंधी भारत मां अन्याय और प्रताड़नाओं की आग में झुलस रही थी।
मुकुट शीर्ष का स्वयं हिमालय होता, वो महासिंधु नित जिन चरणों को धोता.
त्याशिवाय आपण निबंध स्पर्धा कारागृहांमध्ये घेतल्या.
अच्छा.
कारागृहांमध्ये आपण पुस्तकं पाठवली, कैद्यांनी ती वाचली, त्यांनी ते निबंध लिहिले आणि अशी स्पर्धा आपण घेतली. आणि अनेक कैद्यांचा असा अनुभव होता की मी आता अगदी आत्महत्या करणार होतो, पण सावरकरांचं माझी जन्मठेप मी वाचलं आणि मी त्या आत्महत्येच्या विचारापासून प्रवृत्त झालो. तर तसंच आपलं ग्रंथालय आहे, 8-1 हजार पुस्तकं आपल्याकडे आहेत सशस्त्र क्रांतीवरची, तशीच सावरकरांची पुस्तकं सुद्धा आपल्याकडे आहेत.
म्हणजे मला वाटतं ही वास्तू अशी आहे की इथे आल्यानंतर आपण एक वेगळी ऊर्जा घेऊन बाहेर पडतो आणि इथे इतके छान उपक्रम चालतात, याला प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद खूप चांगला आहे. मुख्य म्हणजे तू संध्याकाळच्या वेळी आता जर स्मारकाच्या प्रांगणात हिंडलीस तर तुला ती मुलांची संख्या दिसेल की. आणि मला विशेष सांगावंसं वाटतं की मुष्टियुद्धासाठी, बॉक्सिंगसाठी मुली खूप मोठ्या प्रमाणावर येतात, त्यामुळे हे खूप चांगला एक गोष्ट आहे.
वा.
तर असे उपक्रम आहेत. दुसरी मला सांगायला आवडेल की सावरकरांचा भगूरमध्ये जो वाडा आहे त्याची देखभाल स्मारकाकडे आहे.
अच्छा.
आणि स्मारक जेव्हापासून ते देखभाल करतोय, कारण तिथे आता आपले सहकारी तिथे काम करतायत, त्याच्यामुळे तिथे येणारा पायरोत्सव खूप वाढला आहे. दुसरी अशी गोष्ट की तिथे पुस्तकांची विक्री खूप मोठ्या प्रमाणावर होते, म्हणजे जी मुंबईतल्या स्मारकात सुद्धा होत नाही तेवढी विक्री तिथे होते. दुसरं असं की सावरकर सदन, सावरकर सदनामध्ये एक खोली स्मारकाकडे आहे आणि तिथे सावरकरांना जी मिळालेली मानपत्र आहेत, किंवा त्यांचा कोट आहे, छत्री आहे, टोपी आहे, चष्मा आहे, अशा अनेक गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही आला तिथे की किमान तुमचे 2 तास सहज इथे जाऊ शकतात. अतिशय देखणी म्युरल्स आहेत. स्मारकाच्या दर्शनी भागात सावरकरांचा पुतळा आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला जी म्युरल्स आहेत, तर स्वातंत्र्यपूर्वीचा काळ ते 1905 असं एका बाजूला म्युरल आहे आणि दुसऱ्या बाजूला 1905 ते स्वातंत्र्य मिळेपर्यंत अशी अतिशय देखणी म्युरल्स आहेत. ज्यावेळेला तुम्ही लाईट अँड साऊंड शो पाहायला येता त्यावेळेला ही म्युरल्सही बघितली जातात. तसंच आपण सेल्युलर जेलची प्रतिकृती स्मारकाच्या प्रांगणात ठेवलेली आहे. आणि मुख्य म्हणजे कोलू, अंदमानात जसा कोलू आहे तसा कोलू इथे आहे. काही बेड्या आपण ठेवल्या, कारण आजच्या पिढीला ह्याची कल्पनाच नाही की कोलू म्हणजे नक्की काय, की बैलाच्या जागी या क्रांतिकारकांना जुंपलं जात होतं. 8-8 तास त्यांना तो कोलू चालवायला लागत होता, बेड्या घालून कित्येक वेळा चालवायला लागत होता किंवा शिक्षा होत्या. 8-8 तास तुम्हाला खडा बेडीमध्ये, दंडा बेडीमध्ये उभं केलं जायचं. तर हे सगळं तरुण पिढीला माहिती व्हावं हा आमचा प्रयत्न आहे.
अगदी खरंय. तुम्ही म्हणालात की इथे आल्यानंतर 2 तास कसे जातात हे कळत नाही आणि मला वाटतं त्या 2 तासात आपण एक वेगळा विचार घेऊन नक्कीच बाहेर पडू शकतो. या ठिकाणी इतके विविध उपक्रम चालतात, अजून इथे काय आहे ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आपलं स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह आहे, अतिशय देखणं आहे आणि स्वच्छतेसाठी प्रसिद्ध आहे. दुसरं आता आपण जिथे बसलो आहोत ते सावरकर स्टुडिओज, आपला क्रोमा स्टुडिओ आहे आणि ऑडिओ डबिंग स्टुडिओ आहे. आणि याशिवाय आपलं हिंदुस्थान पोस्ट हे एक न्यूज पोर्टल आहे. अर्थातच हिंदुत्व हा आपला मुख्य भाग आहे त्यातला.
बरोबर.
आणि मुख्य म्हणजे तरुण पिढीने इथे यावं, हे सगळं बघावं, हा आमचा सतत प्रयत्न असतो.
एक प्रश्न विचारेल की आज जयंती आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार म्हणजे ते किती दूरदृष्टीचे होते हे कळतं, आजच्या काळात सुद्धा तंतोतंत लागू पडतात, तर आजच्या या दिवसाच्या निमित्ताने काय सांगाल?
मुख्य म्हणजे सावरकरांचं हिंदुत्व. आज जाती जातीमध्ये, प्रांता प्रांतामध्ये, भाषांमध्ये आपलं एवढं विभाजन केलं जातंय, दुही निर्माण केली जाते. तर सावरकरांचं जे हिंदुत्व आहे ते प्रत्येकाने आचरणात आणण्याची गरज आहे असं मला वाटतं. की त्यांनी म्हटलं होतं की या सिंधू सिंधूपर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदू रीती स्मृता. म्हणजे सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत पसरलेल्या या भारतभूमीला जो पितृभू आणि पुण्यभू मानतो तो हिंदू. म्हणजेच वैदिक, सनातनी, आर्य समाजी, लिंगायत, जैन, बौद्ध, शीख, अगदी निरीश्वरवादी सुद्धा हिंदू आहेत. पण ब्रिटिशांनी कसं केलं की वैदिक आणि सनातनी म्हणजे हिंदू असा प्रचार त्यांनी केला आणि आपण एकमेकांपासून दुरावलो. तर आपण हिंदूंनी एकत्र येणं अतिशय गरजेचं आहे. हिंदू संघटन हा विचार आजच्या काळात अत्यंत महत्वाचा आहे असं मला वाटतं.
राष्ट्रीय स्मारकाच्या माध्यमातून तुम्ही सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार इतक्या छान पद्धतीने करताय आणि बोलताना तुम्ही असं म्हणालात की तरुण पिढीने इथे येणं गरजेचं आहे, पण मला वाटतं त्यांच्या पालकांपर्यंत हे आधी पोहोचणं गरजेचं आहे, तर त्यांच्यासाठी काय आवाहन कराल?
अगदी खरं आहे की पालकांनी मुलांवर संस्कार करणं ही आजच्या काळाची गरज आहे, कारण त्यांना इतकी प्रलोभनं आहेत, इतक्या गोष्टी बाहेर बघायला मिळत आहेत, त्यातल्या अनेक वाईट आहेत, तर चांगलं त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे अतिशय गरजेचं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखे लाखो क्रांतिकारक ज्यांनी या देशासाठी आपलं सर्वस्व दिलं, अशा क्रांतिकारकांविषयी त्यांना माहिती होणं. छत्रपती शिवाजी महाराज, असंख्य नावं आहेत ज्यांचा इतिहास आपल्या मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. आतापर्यंत जो इतिहास मुलांपर्यंत पोहोचतो आहे तो योग्य पोहोचवला जात नाही. तर पालकांची खूप मोठी जबाबदारी आहे की मुलांवर संस्कार करणे आजची ती काळाची गरज आहे. सावरकरांवरती दिग्पाल लांजेकर यांनी हे मृत्युंजय हे नाटक लिहिलं आणि अंदमानमध्ये त्यांनी जो छळ सोसला, नुसता छळ सोसला नाही तर अनेक क्रांतिकारकांना, सगळे तरुण होते, आत्महत्येपासून त्यांनी प्रवृत्त केलं. म्हणजे स्वतः सावरकरांनी लिहिलंय की मलाही आत्महत्या करावीशी वाटली, पण ते त्यातून बाहेर आले. तसंच त्यांनी इतर क्रांतिकारकांना पण त्यातून बाहेर काढलं की तुम्ही आत्महत्या करून उपयोग नाही, तुम्ही बाहेर पडा इथून. सावरकरांना 50 वर्षांची शिक्षा झाली होती, पण इतर जे कैदी होते काही जणांना 10 वर्षाचे, काहींना 15 वर्षाचे, तर तुम्ही इथून बाहेर पडा आणि पुन्हा देशासाठी काम करा. जे ब्रिटिश सरकारची अपेक्षा आहे की तुम्ही मरण पत्करावं, ते तुम्ही स्वतःहून का करता, तुम्ही देशासाठी बाहेर पडा. तर हे विचार मुलांपर्यंत पोहोचणं, आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचणं, कारण आज आपण बघतो की अगदी क्षुल्लक गोष्टींसाठी मुलं आत्महत्या करतात. तर मला असं वाटतं की माझी जन्मठेप हे पुस्तक मुलांना वाचायला देणं अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कळेल की त्यांना काय काय सोसावं लागलं. म्हणजे आपल्या पुढे काय असतं, पैसे दिले नाहीत, मोबाईल दिला नाही, अशा कारणांनी मुलं आत्महत्या करतात. तर या लोकांनी काय भोगलंय तर हे मुलांपर्यंत येणं अतिशय गरजेचं आहे आणि ही जबाबदारी निश्चितच पालकांची आहे असं मला वाटतं.
आज जर आपण बघितलं तर विविध मार्गाने खोटा इतिहास जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवला जातोय, पण आपली जबाबदारी आहे की योग्य काय आहे हे समजून घ्यायचं. आणि मला वाटतं त्यासाठी आपण नक्कीच वेळ काढून दादरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकात आलं पाहिजे, आपल्या मुलांना आणलं पाहिजे. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच आवाहन करेल. आणि अजून एक गोष्ट की अनेक साहित्यिक होऊन गेलेत किंवा येत आहेत, अनेक क्रांतिकारक सुद्धा होऊन गेलेत, पण क्रांतिकारी साहित्यिक म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांच्या बाबतीत या सम हाच असं म्हणावंसं वाटतं. आणि मंजिरीताई, या निमित्ताने मी तुमचे सुद्धा खूप मनापासून आभार मानते की आज राष्ट्रीय स्मारकाविषयी आम्हाला जाणून घेता आलं आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत सुद्धा पोहोचलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. आणि विवेकचे, साप्ताहिक विवेकचे मी आभार मानेन की इथे तुम्ही आलात आणि स्मारकाविषयीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता. नक्कीच धन्यवाद.
आणि आजच्या या विशेष दिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा हेच सांगेल की नक्की राष्ट्रीय स्मारकाला भेट द्या आणि इथल्या उपक्रमांविषयी जाणून घ्या. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल याची मला खात्रीच आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि पुन्हा अशाच नवनवीन विषयांसह आपण भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.